कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा सर्वांना पाहिजे की नाही? तर मग तुम्ही जर हा व्यवसाय स्टार्ट केला तर कमी गुंतवणूकमध्ये तुमचा मोठा नफा होणार आहे. त्यामध्ये तुम्ही गर्ल्स किड्स कलेक्शन ठेवू शकता. तसं काय आहे माहिती का, सीझन वाईज जास्त कलेक्शन विकले जातात आणि मार्जिन ही आपल्याला चांगली मिळत असते. आणि कस्टमरांची मेंटॅलिटी अशी असते की एका सोबत सोबत ते 4 कस्टमर जुळवत असतात. तुम्ही या साईडला बघू शकता लहान मुलींचे खूपच सुंदर किड्सचे कलेक्शन येऊन गेले, म्हणजे की नवरात्री स्पेशल. आता जवळजवळ म्हणजे नवरात्री अजून आली नाहीये तरी व्यापाऱ्यांनी आपल्या 1 ते 1.5 महिन्यापासून शॉपिंग स्टार्ट करून दिली. तुम्ही सुद्धा एक बिझनेस स्टार्ट करू शकता, तुमच्याकडे अजून वेळ आहे, बिझनेस स्टार्ट करा, ते पण एका ब्रँड सोबत जुळून. असंच काहीतरी मी नवरात्री स्पेशल, लग्ना स्पेशल काहीतरी लहान मुलींचे खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली मी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, प्रत्येकाला पैसा हवा हवा असा वाटतो की नाही, तर तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकता. खूपच कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. आणि या ठिकाणी एवढे सुंदर म्हणजे की रोजच्या रोज नवीन कलेक्शन येत असतात. जसं तुम्ही हे पहिलं वालं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे, पार्टीवेअर आहे, म्हणजे की लहान मुलांमध्ये एवढे सुंदर कलेक्शन असतात की त्याच्या पुढे शब्दच नाही राहत. आणि यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स मिळतात, डिझाईन्स मिळतात आणि पॅकेजिंग पण खूपच सुंदर आहे. पार्टीवेअर कलेक्शन घ्यायचं म्हटलं की आपण 10 ते 12 दुकान फिरत असतो आणि आईवडिलांचं कसं असतं, आपले जे आपण म्हणतो ना की स्वतःच्या आवडीनिवडी आपण साईडला ठेवत असतो, पण आपल्या मुलांचे जे हौस असते आपण ती पूर्ण करत असतो. तशाच पद्धतीने आपण कसं आहे ना, नवरात्रीच्या हिशोबाने कलेक्शन ठेवलं तर बेस्ट आहे. आणि सुरुवातीमध्ये थोडंसं लो पासून हाय रेंज पर्यंत थोडे का असे ना, पण थोडेसे तुम्ही कलेक्शन ठेवा व्यवसायामध्ये. कसं असतं ना, लहान मुलांच्या कलेक्शनमध्ये चांगले आपल्याला मार्जिन सुद्धा मिळत असते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. स्पेशल नवरात्रीसाठी आपल्या मुलींना तुम्ही हे कलेक्शन घेऊ शकता. आणि जर व्यवसाय स्टार्ट केला तर व्यवसायामध्ये ह्या ज्या कलेक्शन मी तुम्हाला दाखवते ह्या सर्व व्हरायटीज खूप छान आहेत. आणि तुम्ही बघू शकता शरारा पॅटर्न आहे, त्यामध्ये दुपट्टा आहे आणि प्रॉपर तुम्हाला साईज सुद्धा मिळत असतात. आणि सर्वात मेन महत्वाची किड्समध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे अशी की तुम्ही साईज प्रमाणे पैसे कमवू शकता. म्हणजे याच्यामध्ये कसं असतं, एका पॅकेजमध्ये सर्व साईज येत असतात आणि प्राइस एकच असते. म्हणजे की कसं 4 बंच असतील, म्हणजे की 4 बॉक्स असतील तर ते एका प्राइसमध्ये तुम्हाला सर्व साईज त्यामध्ये मिळत असतात आणि तुम्ही वेगवेगळ्या प्राइसमध्ये सेल करू शकता. जशी साईज असली त्याप्रमाणे तुम्ही इन्क्लूड करून तुम्ही कस्टमरला देऊ शकता. हा तुमचा प्लस पॉइंट आहे आणि कस्टमर सुद्धा तुमचा खुश होईल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता, खूपच सुंदर आहे. 14-15 वर्षाची मुलगी असेल तर तिच्यासाठी खूप म्हणजे युनिक आणि एकदम वेगळं हटके कलेक्शन आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता फ्लावर प्रिंट आहे, जॉर्जेट मटेरियल आहे आणि त्यातले त्यात गळ्यावर पण किती सुंदर यावर जे सिक्वेन्सचं काम आहे ते बनवलेलं आहे. आणि लहान मुलांचं कलेक्शन असं असतं ना, आई वडिलांना जर आवडलं, मुलावर किंवा मुलीवर चांगलं जर दिसत असेल तर आई वडील न विचार करता, पैशाकडे न बघता ते लगेच कलेक्शन परचेस करत असतात. कारण मुलांची आवड निवड पहिले असते, नंतर आई वडिलांची असते. म्हणून आई वडील जास्त विचार नाही करत की चला माझ्या मुलीला आवडलं तर कलेक्शन घ्यायला काही हरकत नाहीये. तर तुम्ही हे कलेक्शन सुद्धा चेक करू शकता. खूप सुंदर क्रॉप टॉप आहे आणि त्यावर प्रॉपर तुम्हाला सिक्वेन्सचं हँडवर्कचं काम मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे जे कलेक्शन आहे लहान मुलींना टुचणार नाही का, त्रास नाही होणार का? बघा Ajmera Fashion कुठलंही कलेक्शन जर तुम्हाला देत असेल ना तर प्रॉपर एकदम काळजीपूर्वक देत असतं. कारण Ajmera Fashion सांगतं काय की नुसता कपडाच नाही द्यायचा, एक विश्वासासोबत नातं जोडायचंय म्हणून. जसं तुम्ही हे पण बघू शकता, खूप सुंदर यावर श्रग पॅटर्न पण सुद्धा खूप छान बनवलेला आहे आणि खूप सुंदर आहे, पार्टीवेअर आहे. लग्नात जायचं म्हटलं की आई वडिलांना कसं असतं, पहिले आपल्या मुलांना रेडी करत असतात. मग तुम्हाला काय असतं, कलेक्शन शोधण्याची गरज नसते. तुम्ही जर एका होलसेलर सोबत जुडला आणि व्यवसाय जर स्टार्ट केला तर त्याच्यामध्ये तुम्ही असे कलेक्शन ऍड करून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. इथे कलेक्शन एवढे सुंदर असतात की एका व्हिडिओमध्ये शक्य नाही होत, म्हणून तुम्हाला एकदा अजमेरा फॅशनला यायचंय. याचं तुम्ही काम बघू शकता, खूप सुंदर आहे. चेन पॅटर्न यामध्ये दिलेली आहे, पिंक कलर आहे. तर लहान मुलींना, मोठ्या मुलींना, सर्वांना हे कलर खूपच आवडतं. यामध्ये अजून आहे की जे स्कर्ट पॅटर्न मिळून जाणार आहे आणि पॅटर्न सुद्धा मी तुम्हाला वेगवेगळे दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला एकदम सोपं जाईल की तुम्ही तुमच्या दुकानात काय कलेक्शन ऍड करू शकता. आणि नवरात्री स्पेशल किंवा लग्ना स्पेशल जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल लहान मुलींमध्ये, मी तरी म्हणते एकदा व्हिजिट करा आणि हे सर्व कलेक्शन थोडे का असे ना परचेस करा, कारण इथे wholesale तुम्हाला खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये Ajmera Fashion लहान मुलींचे कलेक्शन देत असतं. पण अट एवढीच आहे मंडळी की तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. म्हणजे की कपड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळेल, पण तुम्हाला बल्क वाईज घ्यायचंय. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, सणानिमित्त म्हणजे की नवरात्री असो किंवा लग्नाच्या हिशोबाने जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल, आपला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हे कलेक्शन नक्कीच इथून परचेस करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.